गेल्या वर्षी महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी एका महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा केली. या योजनेला लाडकी बहिण योजना या नावाने संपूर्ण देशभर ओळखलं जात आहे. योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आली. या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ दिला जात आहे. या योजनेचा लाभ जुलै दोन हजार चोवीसपासून मिळत असून या योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र ठरणाऱ्या महिलांना एकूण चौदा हप्ते मिळाले आहेत. ऑगस्ट महिन्याचा हप्ता नुकत्याच काही दिवसांपूर्वी पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला असून आता महिलांना सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरता आहे. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात या योजनेचा पुढील हप्ता जमा होऊ शकतो. दरम्यान सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याआधीच लाडक्या बहिणींसाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. सरकारकडून जाहीर करण्यात आलं की शिंदे सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा अनेक अपात्र महिलांकडून लाभ घेत असल्याच्या बातम्या मध्यंतरी समोर आल्या होत्या. अपात्र लाभार्थ्यांकडून योजनेचा लाभ घेत जात घेत असल्याची बाब शासनाच्या समोर आल्यानंतर शासनाने आता या योजनेसाठी काही कठोर नियम तयार केलेत. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या महिलांची ई के वाय सी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अलीकडेच लाडक्या बहिणींची के वाय सी करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आणि त्यानंतर आता याबाबत जी आर देखील जारी करण्यात आला. शासन निर्णय जारी झाल्यानंतर दोन महिन्याच्या आत लाडक्या बहिणींना के वाय सी करायची आहे. के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नाही तर लाडक्या बहिणींचा लाभ थांबवला जाईल. Ladkibahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर लाडक्या बहिणींना के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या आत के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश या जी आरमधून देण्यात आले आहेत. अर्थात आता लाडक्या बहिणींना दरवर्षी के वाय सी करावी लागणार आहे.